शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे मोहनदादा गोखले आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा लढा सुरू झाला आणि दिघे साहेबांच्या नंतर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे हा उत्सव साजरा करण्यात येतो. या वर्षाचा उत्सव मलंगगडावरील माघ पौर्णिमेचा उत्सव, मलंग बाबांचा उत्सव हा बारा फेब्रुवारीला होणार आहे आणि प्रतिवर्षाप्रमाणे उत्सव जास्तीत जास्त प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये कसा होईल याकरता आम्ही सर्व हिंदू संघटना, शिवसेना आम्ही सर्व प्रयत्न करत असतो आणि या बाबतीमध्ये भाविकांची दिवसेंदिवस चांग मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग वाढलेला आहे. निश्चितपणे मलंगगडाकडे येण्यासाठी व्यवस्था त्या त्या विभागातील प्रमुख करत असतात. त्याचप्रमाणे कोणाला काही त्रास होऊ नये म्हणूनही वैद्यकीय मदत तिथे उपस्थित केली जाते. जो न्यायालयीन लढा आहे तो लढा सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल किंवा ठाण्याचं कोर्ट असेल, कल्याणचं कोर्ट असेल, या सर्वच ठिकाणी सुरू आहे. याकरता उत्स्फूर्तपणे सर्व वकील मंडळी आणि सर्व कार्यकर्ते वगैरे त्या का बाबतीमध्ये सातत्याने सहकार्य, पाठपुरावा करत असतात. तसाच ह्या लढा, न्यायालयीन लढा लढत असताना या बाबतीमध्ये जनजागृती होणं आवश्यक आहे. कोणालाही या बाबतीमध्ये हे हिंदूंचं देवस्थान असताना गिळंकृत करता येता कामा नये, याकरता आम्ही आमचं अस्तित्व दाखवतो आणि मलंगगडाची वहिवाट आम्ही सुरू ठेवलेली.